आज स्कूलचा लास्ट डे म्हणून श्रीषाची फरमाईश होती की स्कूलच्या टिफिनला आज मला सँडविचच द्यायचं. त्यामुळे मी म्हटलं की चला पटकन करून देऊ, कारण वेळ नको. तर मला ॲक्च्युली व्हिडिओ पूर्ण घ्यायचा होता सँडविचचा रेसिपीसुद्धा, पण म्हटलं की चला थोडासा थोडासा वेळ कमी पडला, बट नेक्स्ट टाईम आपण करूच. तर काहीच नाही आहे, आपलं सँडविच सॉस घातलेला आहे, नंतर त्यामध्ये काकडी घातली आणि टोमॅटो घातली आणि ओरेगॅनो टाकली आणि त्याच्यावर भरपूर चीज घातली आणि आमचाही तोच ब्रेकफास्ट झाला. सो छान यम्मी आणि अनहेल्दी ब्रेकफास्ट आजचा तर आहे सध्या. आता मी कोणतं सॉन्ग लागले ना की हे सांगायला नको, कॉपीराईटमुळं मी सॉन्ग ॲड केलेलं नाही आहे. बट ह्या दोघांची ना की दोघींची मजा मस्ती तर सुरूच होती जिंगल बेलवरनं. श्रीषाला स्कूलमधनं परत पिकअप करून आले आणि नंतरनं संध्याकाळी हा ह्यांचा डान्स चालू होता. आणि I think श्रीषाच्या स्कूलमध्ये ना की सकाळी ह्याच गाण्यावर डान्स वगैरे झालं, भरपूर मजा मस्ती वगैरेही झाली. सो ती दिवसभर आज खुश होती आणि जास्त खुश होती की उद्यापासून आपल्याला टेन डेज सुट्टी, तर ह्याच्यासाठी ती पूर्ण खुश होती. तर चला ह्यांचा हे धावपळ वगैरे होऊन जाऊ दे आणि मी म्हटलं की त्यामध्ये आपण हे मस्त थोडंसं एन्जॉय करू, कारण मुलांच्याबरोबरच मुलं होऊन जगण्यात पण खरंच खूप मजा असते. सो त्यांच्यासोबत मी थोडं थोडं काहीतरी मजा मस्ती करत असते, तेवढंच मलाही आवडतं त्यांच्याबरोबर. आणि अजून पॅकिंग करायचं आहे, कारण उद्या आपल्याला गावी जायचं आहे. सो सो तेही बघू आपण जाताना. बट गावी गेलं ना की ॲक्च्युली माझं एक होतं की मोबाईल हातातच माझ्या लक्षातच नसतं.
Day, the next day, the next day.
Good good morning सर्वांना, कसे आहात सगळे? मस्तच ना? तर हा ॲक्च्युली ना की पाचचा व्ह्यू आहे आणि मी बाहेर आल्यावर बघतो तर पूर्ण धुक्याने भरलेलं होतं, काहीच दिसत नव्हतं. आमचा सहाला निघायचा प्लॅन होता, बट खरंच लेट केले कारण समोरचं काहीच दिसत नव्हतं. तर ॲक्च्युली I think मला तरी वाटतं साडेसहा सात तरी वाजलेलेच होते. सात वाजता तरी ही कंडिशन होती जाताना. सो थंडी तरी खरंच खूप होती आणि मला तरी वाटलं की लवकर खरंच गेलो नाही आहे, नाहीतर आपल्याला समोरचं काहीच दिसलं नसतं. जाता जाता ब्रेकफास्टसाठी आम्ही थांबलो, कारण चहा पिऊनच आलेलो होतो आणि श्रीषाला लागलेली होती भूक. सो त्यासाठी आम्ही डोसा मागवला, एक प्लेट पोहे आणि इडली. इडली एवढीशी काही खास नव्हती, बट पोहे छान होता, डोसाही खरंच छान होता. सो तिथून ब्रेकफास्ट करून आम्ही निघालो. कोणाचा हात आहे, कोणाचा हात? सुटकी पिल्लू बघ कसं फोटो काढायला थांबून. <laughs> हा ना? हम्म?
The door, Dolly, open the door. Why you're crying so?
Why you're crying so? I go, I go to Satara, bring you ghagra. I go to Satara, bring you ghagra. Dolly, open the door. Dolly, open the door. Dolly, open the door. Why you're crying so? Why you're crying so? I go to, I go to Delhi, bring you to Billy.
<laughs>
Why you're crying so? Why you're crying so? I go to Pune. I give, I go to Pune. I bring you Bullet. Bullet.
Bullet.
Why you're crying so? Dolly, open the door. Dolly, open the door. Dolly, open the door. I bring. I go to. Uh, I go. Uh, झालं.
ॲक्च्युली ब्रेकफास्टसाठी जरा लवकरच थांबलेलो होतो, त्यामुळे म्हटलं की जेवण थोडंसं लेट झालं तर चालेल, या हिशोबानेच आम्ही निघालो. आणि लास्ट टाईम मला एक आठवतं की आठ एक हॉटेल आहे, प्युअर व्हेज आहे. सो तिथे दही धपाटे किंवा थालीपीठ, दही धपाट्यालाच थालीपीठ म्हणतात, तर तिथे ते खूप छान मिळतात. मग विचार केला की आपण तिथेच थांबू. सो त्याच्यासाठी आम्ही इथे आलो, पोहोचलो आणि मग म्हटलं की चला इथलं थालीपीठ कशी होते ना, तर तेही मी तुम्हाला दाखवेन. आणि मस्त असं मला तिथलं एन्व्हायरमेंटही खूप आवडलं. गावाकडं जसं आम्ही आधी राहत होतो ना, तर तशा पद्धतीमध्ये सगळं चुलीवरचं आहे. सो चला मी तुम्हाला पहिला ते दाखवते आणि नंतर भेटूच आपण काय काय मेनू घेणार आहे हेही तुम्हाला समजेल. ॲक्च्युली तिथे सॉन्ग लावलेलं होतं, ऑडिओमुळे मला कॉपीराईट येण्याची शक्यता होते, म्हणून मग म्हटलं की ते मी म्यूटच करून टाकले. तर श्रीषाला पहिल्यांदा दिसलं की आपलं रॅबिट, तर ती तिकडे गेली. सो तिला खरंच खूप आवडतात, तर तिला खायला द्यायची तिची इच्छा होती. आणि नंतर ना क्वॅक क्वॅक आवाजही सुद्धा येत होता. सो त्यासाठी ती तिथेच थांबली, ती यायलाच बघत नव्हती. तर अशा रीतीनं तिला ना की ते खायला द्यायचं होतं, म्हणून मग त्या ओनर यांच्याकडे जाऊन ती खायला मागत होती. सो तेही मी तुम्हाला लास्टला दाखवेन. तर चला, हा असा व्ह्यू आहे, खरंच मस्त आहे. गावाकडं जसं आधीचं आठवलं मला, जसं आधी आम्ही चुलीवर वगैरे करत होतो ना, सर तेही आठवलं. मस्त असं बैल होता तिथे. सो तेही गावाकडं आलेल्याची मस्त वाटलं. इथं लिहिलेले होतं, गाय ही हिंदू धर्माची पवित्र देवता असून मांसाहार इथं चालणार नाही. सो पूर्ण शुअर म्हणजे प्युअर व्हेज आहे. सो मस्त वाटलं, एन्व्हायरमेंट छान होता, सॉन्ग बॅकग्राऊंडलाही चालूच होतं. तर हे यांचं एंट्री आणि हे स्वयंपाकघर, तर ओपन किचन आहे ह्यांचं. आणि इथं भाकरी करत होते.
भाकरी करले का?
आई बाबा
हां, आले की बाबा. ऑर्डर येईल तसं बनवताय ना की असं काही नाही? ऑर्डर येईल तसं बनवताय की कसं? ए, हात धुवून घ्या आणि या की.
घरच्यासारखं नव्हं तर घरचंच जेवण, खरंच खूप भारी वाटलं. चुलीवरच्या गरमागरम भाकरी बघून ना तर आम्ही स्पेशल थाळी ऑर्डर केली.
ये ये लवकर, त्यांनी दिल्यात लवकर ऑर्डर दिलं ते. मग मग करा आणि ये, मग तुला तिच्याकडे परत खेळ म्हणेस, मग ते खाल्लेलं पचेल पण ना तुला. कम ये लवकर, ये लवकर. ही भाजी, कढी, आमटी, वरण
भाजी, कढी,
हो, एक ऑफिसमधल्या मित्राचं लग्न आहे गडहिंग्लजला उद्या आणि मग आज यांना ते बघून यायचं आणि उद्या लग्न करायचं आणि परत.
आणि खीर, लोणचं, खरडा, दही, शेंगदाण्याची चटणी. हं.
आणि कांदा.
हे असं ताट भरून आयतं जेवण मिळणं ना तर खरंच खूप मोठं स्वर्ग आहे असं वाटतं. आणि गरमागरम भाकरी मिळणं तर आम्हा लोकांसाठी तर खरंच खूप सुख मिळतं, कारण असं कधीच आम्हाला सहसा मिळत नाही.
गाडीतच थांबलोय जरा थोडा वेळ गाडी.
हे आहे थालीपीठ, दही आणि खरडा.
हम्म, खाली
हम्म.
आपण आता खाऊ.
सुशा चुलीवरची आहे, गरमागरम. काय चरचरा लागला.
हात लावू नकोस खाली, डर्टी आहे ते.
एक नंबर जेवण. आणि जसं त्यांनी स्लोगन दिलेलं होतं ना, घरच्यांसारखं नाही तर घरचंच जेवण, सेम तसंच होतं, घरचंच जेवण वाटत होतं. गरमागरम भाकरी असं ताटात येत होतं ना, खरंच खूप भारी वाटत होतं. आणि खूप खूप दिवसांनी इच्छा पूर्ण झाली, असं ताटावर बसल्यावर गरम गरम कोणीतरी आपल्याला देतं. सो thank you खरंच आम्ही इथं थांबल्यासाठी असं मला वाटतं की खरंच. आणि हे जे स्लोगन आहे ना तर ते बघा, मामा कसं वाटलं जेवण, एकदम एक फर्स्ट क्लास आहे. काका सुट्टे पैसे द्यायचे आणि कुठलं दादांना गरम भाकरी आणणारे. भारी इंटेरियर छान केलेलं होतं, म्हणजे जुन्या आठवणी परत ताज्या होतात इथं आल्यावरती. तर इथे श्रीषा ना की त्यांच्याकडनं गाजर घेऊन आलेली आणि ह्यांना खायला देत होती. सो तिला तिथून यायची इच्छाच होत नव्हती, बट नेणं गरजेचंच होतं, कारण परत खूप वेळ होईल.
त्यांना टू टाइम्सच देतात म्हणे.
हे गेट बघितलं ना कमानी, तर खरंच एवढं समाधान वाटतं, माहेरी आलेल्याचं फील होतं, एकदम रिलॅक्स होऊन जातं. आता पुण्यात राहून पण माहिती आहे की खूप वर्ष झाली पुणेही आपलंच वाटतं, बट एक नाळ जोडलेली असते. सो इथं आल्यावर एक रिलॅक्स मिळून जातं, छान असं वाटत असतं. सो तेच होतं. सो चला, कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नाही आवडलं तरी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फुकटच आहे. And lots of love from नाईकांची सोनाली. भेटूच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता माहीत नाही किती मोबाईल हातात असेल, बट जेवढं होईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करेन. सो तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take.